हे गाईज, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मस्त. 31st करूयाला गेलेली होती, खूप एन्जॉय केला आणि नंतर मग आजारी पडली. एवढी आजारी पडली की मला सर्दी, खोकला, ताप भरपूर. त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ बनवला नाही. तब्येत एकदम डाऊन होती. म्हटलं चला आता आपण ठीक झालं आहे, एकदम ओके झालं आहे, तर चला म्हटलं आता आपण व्हिडिओ बनवूया करून. तर मी आज तुम्हाला दाखवते माझी मम्मी दही कढी भजी कशी बनवायची. मी तिच्याकडनं शिकलेली आहे, खूप छान बनवते ती. तिच्या हाताला काही वेगळीच टेस्ट आहे एकदम. माझ्या मम्मीच्या, सगळ्यांच्या आई म्हणजे सर्वांचीच आई चांगलं जेवण बनवतात. आईच्या जेवणाची चव काय हाताची वेगळीच असते. मला खूप माझी मम्मी एकदम सुगरणच आहे, तिच्याकडनंच आम्ही शिकलेलो आहोत सर्व. तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते आणि मग तुम्ही मला सांगा कमेंट करून की तुम्ही पण अशी बनवतात का. तसे पण दही कढी बनवायचे भरपूर प्रकार आहेत वेगवेगळे, पण माझी मम्मी अशी बनवायची ती पद्धत मी तुम्हाला बनवून दाखवते ती कशी बनवायची ते. आणि कमेंट करून मला सांगा मी कशी बनवली ते. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता मी सुरुवात करते. थोडेसे जे हे धणे घेतलेले आहेत आणि लसूण आहे, मिरच्या 2 घेतल्या आणि कोथिंबीर आणि 1 चमचा हे जिरं टाकणार आहे छोटा, आणि ह्याचं वाटण करून घेणार आहे आता मी. दाखवते मी तुम्हाला आता. थोडंसं पाणी टाकलं आणि आता हे मिक्सरला फिरवून घेते. मिक्सरला फिरवून घेतलं आहे आता. आता मी हे टोपामध्ये काढते. थोडं पाणी टाकते अजून त्याच्यामध्ये. आणि आता हे गरम करते, एक उकळी काढते ह्याला. मस्त एकदम होणं होतं, उकडतंय ते मस्तपैकी. तोपर्यंत आपण इथे हे खोबरं किसलेलं आहे मी अर्धा वाटी, ते आता मी मिक्सरला वाटून घेणार आहे. त्याचं दूध काढणार आहे खोबऱ्याचं. त्यात पाणी टाकते आता.
ला आता मस्त कड आलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता हे थंड करायचं, चांगलं थंड करून घ्यायचं. आणि तोपर्यंत मी हे नारळाचं दूध काढते. आता मिक्सरला मी वाटलेलं, तर आता ते मी नारळाचं दूध काढते. याचं नारळाचं दूध काढलेलं आहे मी आता. आता मी भजीची तयारी करते. ही मुगाची डाळ आणि उडदाची डाळ मी भिजत ठेवलेली होती रात्री. ते एकदम सॉफ्ट, एकदम नरम झाली. आता ही वाटून घेते मी मिक्सरला. आणि जे आपण नारळाचं दूध काढलं ना, त्याचं ते हे हा किस राहिलेला आहे ना खोबऱ्याचा, तो पण मी ह्याच्यामध्ये टाकते आणि हे वाटण लावून घेते. हे आता जे कडलेलं पाणी आहे ना, ते आता मी गाळून घेते गाळणीने. हे पाणी जरा थंड होऊन द्यायचं. हे तिखट आहे पाणी, कारण ह्याच्यात आपण लसूण, धणे, जिरं, कोथिंबीर हे सगळं वाटण करून घेतलेलं. ते बॉईल केलं, चांगलं कडवलं, उकळी येऊन दिली. आणि आता हे जे मिश्रण आहे ना, ते आपण ह्या मिक्सरमध्ये टाकायचं आहे. म्हणजे काही फुकट नाही घालवायचं, सर्वच यूज करायचं याचं. आणि भजी पण आपली मग तिखट लागेल चांगली. मिक्सरमध्ये हे वाटण वाटून घेतलेलं आहे भजीचं. थोडं जाडसरच ठेवलं आहे मी, हे एकदम बारीक नाही केलं आहे, थोडं जाडसरच ठेवलं आहे. आता मी त्याच्यामध्ये मीठ घालते चवीनुसार, हे हिंग, थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट पण टाकते, कारण मिरचीचं आधी टाकलेलं आहे आपण ते, पण थोडं लाल तिखट टाकते. थोडं जिरा पावडर, धणा पावडर आणि हे अख्खं जिरं पण टाकते त्यात. तुम्हाला पाहिजे तो ओवा पण टाकू शकता, पण मी जिरंच टाकते. आणि आता हे एकत्र करून घेते आणि मग ह्याची भजी काढते. मी आता हे मिक्स केलेलं आहे. भजी आता याची भजी काढायची गरम गरम. नंतर कढी तयार झाल्यावर भजी काढणार याची. हे बघा कसं जाडसर आहे.
तर झालेलं आहे. आता हे मी साईडला ठेवते. आता हे आपण जे गरम केलेलं होतं ना, आता हे पूर्णपणे थंड झालं आहे, तर आपण ह्या नारळाच्या दुधामध्ये मिक्स करायचं आहे असं. आणि याच्यामध्ये आता हळद टाकते आणि हे आता मिक्स करून घेऊया. तर दही घेते आणि ते पण मिक्सरमध्ये फिरवून घेते. 4 चमचे दही घेतलं आहे मी आणि आता हे मिक्सरला फिरवून घेते. आता हे नारळाचं दूध आणि ते मिश्रण एकत्र टोपामध्ये टाकते आणि आता हे गरम करते, हलकंसं गरम करते. हे मिश्रण आता हे एकदम थोडं हलकंसं गरम करायचं, कारण दूध फाटलं नाही पाहिजे नारळाचं. जरासं ढवळते याच्यात. आम्ही नारळाच्या दुधामध्ये ही दही कढी बनवतो. आणि हे जे मिक्सरला फिरवून घेतलेलं दही आहे ना, ते नंतर हे जरा थोडंसं बॉईल झालं ना, म्हणजे उकळी आली ना थोडीशी, का ते बंद करायचं आणि मग ते दही ह्याच्यामध्ये टाकणार बंद केल्यानंतर. कारण आपण आधी जे वाटण आहे ना ते आपण उकळी येऊन दिलेली, कारण ते आपण जे धणे, जिरं, मिरची, लसूण जे वाटण आपण गरम केलं आहे ना, मग त्यामुळे हे जास्त गरम करायची गरज नाही, कारण त्याला आपण आधीच बॉईल होऊन दिलेलं होतं. त्यामुळे हे थोडंसंच गरम करायचं, म्हणजे दूध पण नाही फाटणार. आणि मग नंतर थोडं थंड झालं ना का ते जे दही फेटलेलं म्हणजे मिक्सरला लावून घेतलेलं आहे ना, ते ह्याच्यात टाकायचं. हे झालेलं आहे आता गरम, मस्त गरम झाली आहे ती चांगली. आता हे थोडी वाफ कमी झाली ना, कमी त्याच्यामध्ये हे जे मिक्सरला लावलेलं दही आहे ना ते मी ह्याच्यामध्ये टाकणार. ह्याच्यामध्ये मीठ टाकते आता.
गॅस मी बंदच केलेला आहे, कारण हे थंड व्हायला पाहिजे थोडंफार. अजून याची वाफ कमी नाही झाली आहे. आता हे थंड झालं आहे थोडंफार. आता मी हे दही याच्यामध्ये टाकते आणि आता एकत्र करते असं. याच्यामध्ये आता पाणी वगैरे टाकायची गरज नाही, कारण एवढंच बस झालं, एवढंच पाहिजे. थोडंसं पातळ जास्त नको. कढीला आता फोडणी देणार आहे मी. तेल गरम झालंय, राई टाकते 1 चमचा, जिरे 1 चमचा, लसूण, 2 मिरच्या लाल, कढीपत्ता. गॅस बंद करते आणि थोडंसं हिंग. आणि ही आता गेली फोडणी. फोडणी देऊन झालेली आहे, किती छान दिसते. आणि त्याच्यावर ही थोडीशी कोथिंबीर. बघा किती छान दिसते एकदम. नारळाच्या दुधाची आहे ना कढी खूप सुंदर लागते खायला. आपण भजीची तयारी करूया. तेल टाकते आता कढईमध्ये. तेल गरम झालंय आपलं आता. आता मी भजी, छोटी छोटी भजी टाकते त्यात, कारण कढीमध्ये टाकल्यानंतर त्या फुगतात भज्या.
भजी झालेली आहे मुगाची आणि उडदाची, एकदम छान. आता मी कढीमध्ये टाकते, दाखवते मी तुम्हाला. मस्त दिसते एकदम भजी. आणि आता ही कढीमध्ये गरम गरम. वा, हे बघा किती छान दिसते. काय पाहिजे बाळा? भूक लागली आहे? हां, काय पाहिजे तुला? झोपा काढ, नुसत्या झोपा काढ बस. चल जेवण देते तुला, चल ये, चल ये, ये लवकर, चल ये, चल मी चालली बाद, जाऊ, ये ना, देते तुला जेवायला, ये ये देते, ये, चल आजा आजा इधर आ, चल जल्दी आ, जल्दी आ बेटा, चल गबरू, चल आजा आजा आजा, चल जेव लवकर आता. भूक लागलेली वाटतं त्याला. बराच वेळ झाला झोपून होता, झोपा काढत असतो नुसता थंडीतून. 5 तास झाले तो झोपलेला आणि आता भूक लागली त्याला. सगळा प्लॅटफॉर्म हा क्लीन करून घेतला आणि आता ही कढी केलेली भांडी घासून घेते. एवढी भांडी झाली आहेत कढी बनवली त्याची. चला लागा कामाला आता.
आमच्याकडे बाई वगैरे कोणी नाही, मी स्वतःच काम करते. मला बाईची कामं केलेली आवडत नाही. स्वतःच्या हाताने कामं केलेली तेवढं स्वच्छ राहतं आणि मनाला समाधान, चला आपण काय काम केलं ते. आणि तेवढी एक्सरसाइज पण होते ना, मग स्वतःची कामं स्वतःच करायची. हां, जे जॉबला जाणारे आहेत त्यांना तर ठेवावंच लागणार कामासाठी बाई, कारण जॉब करणार, बाहेरून काम करून येणार, परत घरातलं करायचं. काय काय ना तर ताकदच नसते, शक्तीच नसते अंगामध्ये, मग त्यांना बाई ठेवावी लागते कामासाठी, असं आहे ना. आमच्याकडे काय आम्ही दोघंच जण, त्यामुळे काय दोन भांडी पडतात फक्त. दोघांचं किती जेवण, थोडंसंच. पण मला मात्र सकाळी लवकर उठून त्यांना डबा करून द्यावा लागतो. सकाळी 4 वाजता उठायचं आणि कारण ते 6:30ला घर सोडतात, मग मला लवकर डबा करावा लागतो सकाळी. त्यामुळे मला व्हिडिओ पण बनवायला मिळत नाही, कारण सकाळची एवढी घाई असते ना, त्यामुळे मी एवढ्या लवकर व्हिडिओ बनवू नाही शकत. मग जेव्हा मला टाईम मिळतो दुपारच्या वेळेस म्हणा, तेव्हा काय बनवायचं असेल घरातलं जेवण, तेव्हा ते मी बनवते आणि तुम्हाला दाखवते. चला मी भांडी धुवून घेते आता. मी बनवलेली कढी कशी वाटली तुम्हाला सांगा. तुम्ही पण अशीच बनवता का कढी, तेही सांगा कमेंट करून. हो बेटा, बघ तुझे मित्रमैत्रिणी आहेत का बघ कोण. हां बघू. शान बाळ आहे हे माझं, एकदम शांत राहतं, गोड बाळ आहे, एकदम गोड बाळ हो ना. बघ ना इथे बघ, बघ तरी, लाजू नको. बघ ना बाळा, काय झालं? माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.